चला आता किती वाजले रे साहिल? आता साडेसहा वाजले. आता जायचं आहे, अर्धा तासाने घरी जायचं आहे.
का?
<laughs> घरी जायचं आहे आता अर्धा तासाने.
कधी आणता?
मग मटण आणलेलं आहे. मटनची भाजी लवकर शिजत नाही, मग वेळ होते.
हो.
मग आठ वाजता गेल्यानंतर भाजी कधी शिजेल? शिजते का भाजी लवकर? नाही शिजत. अं, आता जाते मी, अर्धा तासाने जाईल. निघते अर्धा तासाने.
जा. जा हरकत. चांगली बनवा भाजी मटनची.
बस एक नंबर.
कारण की एक दोन दिवस काय खाल्ले मग काय श्रावण सोमवार आहे.
हा मग श्रावण सोमवार लागा. आजचा दिवस आहे आणि संडे आहे ना, आणखीन एक वेळ आहे.
मंगळ, बुधवार, शुक्र, बुधवार.
बुधवार, हा, बुधवार आहे. अजून आठ दहा दिवस आहे वाटते खायचं.
ड्युटी आहे ना, ड्युटी नंतर नाही खात नाही.
नाही नाही, ज्योती नंतर नाही खात.
ड्युटी आहे का तिची?
तीन तारखेची आहे म्हणतो बाबा ज्योती, आता कधीची आहे तर माहिती नाही.
ड्युटी शनिवार आहे मग तीन तारीख.
हो तर मग असेल. आखरी म्हणजे आजच्या शुक्रवार आणि पुढला शुक्रवार बस.
देखना कॅलेंडर बघून घे.
हा मग काही जमत नाही.
आपल्या इथे तर मग तसाही श्रावण सोमवार जमत नाही, जास्त गणपती नाही जमत.
हम्म मग पोळ्याच्या पाडव्याले.
नाही जमत आपल्या इथं आणतो ना आपण गणपती बसते तर साफसफाई करते तर.
पोळाचा पाडवा आहे ना.
पण आपल्या इथे गणपती बसते ना, आपण बसते.
तर गणपती बसते म्हणून काय झालं?
तर नाही ना, घर अशुद्ध होते ना, एवढी साफ साफसफाई करते.
हम्म काही नाही, शुद्धच आहे, अशुद्ध नाही होत.
एक दिवसानं का बिघडणार ते? एक महिना नाही खाल्ला तर काय
ठीक आहे ना, तर नको खाऊ, नाही खायचं, नाही आणायचं.
हा, डायरेक्ट गणपती नंतर
गणपती नंतर.
सप्टेंबर मध्ये.
हा सप्टेंबर मध्ये. तर मग कसं श्रावण लागते ना मग. नाही श्रावण नाही, अं, श्राद्ध महिना लागते. श्राद्ध महिना. आर्चीची पण तब्येत बरी नाही, तिची पण सर्दीनं ते हे झाली पूर्ण. गोळी खाल्ली आहे तिने.
तिला बरं राहतं.
हो नाही, तिले आता खूप माहित नाही, सर्दी सर्दीच झाली. खूपच नाही तर तिला लवकर आराम पडतो, पण आता आरामच नाही पडला. पाहा लागा आजच्या दिवस, नाही तर उद्या दवाखान्यात नेऊ.
तो काय एक बुधवार होता, बुधवार पण गेला आपला.
चतुर्थी होती ना बाळा.
हा नाही, आता तो पुढचा बुधवार येईल, तो पण गेला.
हा तर लग्न आहे ना. हा <laughs> सायंकाळचं लग्न आहे ना.
तो पण गेला, चांगला खाचा दिवस होता एक. पूर्ण हा सकाळी आणला मग. पूर्ण सहाचे दिवसच चालले लग्न.
त्याला काय होतंय. हम्म काय होते, असं जरुरी थोडी आहे खाल्लंच पाहिजे.
खाल्ला त्याच पोट भरतो, म्हणजे खाल्ला थोडी पोट भरतो.
<laughs> तसं थोडी आहे, साधी भाजी पण खाऊ शकतो ना आपण.
साधी भाजी पूर्ण श्रावण महिन्यात खायचं आहे ना.
हो. <laughs> साधी भाजी पूर्ण श्रावण महिन्यात.
हा हप्त्याच्या ह्या संडेला का मस्त ब्रेड ऑमलेट बनवून मला चांगले.
कधी?
हा संडे आता उद्या परवा करू नये ब्रेड ऑमलेट, मग मग खायला नाही भेटणार.
नाही रे. बरं, संडेला बनवून देईल ना ब्रेड ऑमलेट.
ब्रेड ऑमलेट बनव मस्त चांगले. आणतो दोन डझन अंडे, मस्त ब्रेड ऑमलेट.
अरे बापरे, एवढे सारे बनवायचे आहेत का? दोन डझन म्हणजे काही कमी झाले का?
तो नाही मोठा ब्रेड पण चाळीस पंचेचाळीस रुपयाला पॅकेट तो आणतो त्याची बनव मस्त ब्रेड ऑमलेट.
आ, हो. किती काय एवढी थप्पी लावायची आहे का?
मस्त लाव खाणारे मस्त आहे.
किती खाशील?
नाही भेटत नाही मग.
खूप खाईन, दोन किंवा तीन कोण नाही मिळत.
नाही, दोन तीन महिने तर माझ्या नाश्ता झाला.
हम्म. नेहमीच तर खाते, नेहमीच तर करते.
लास्ट कधी खाऊन गेली होती?
आ
आखरी कधी बनवली होती?
अं, कधी केलं होतं रे?
त्याला झाले तीन चार महिने, त्यानंतर तोंडाला लागला नाही.
अरे नाही, आताच वय एखाद एखादी महिना व्हायचाच असेल केला आहे तर मी.
सांग ना, कधी केली ब्रेड ऑमलेट? नाही केलंय,
एखादी महिना व्हायचंच आहे.
केलाच नाही आहे.
केला आहे. चला आता मग घरीच जाते, दाखवते मटणाची भाजी.
मटनची मस्त मस्त रसा भात कांदा पोळी.
मस्त मटन ग्रेव्ही मस्त गाळा गाळा
कांदे कापते.
कांदा वगैरे मस्त.
आता फायनल
तोंडाला पाणी येत आहे.
त्या दिवसानंतर मटण खायला भेटत आहे.
चला मग घरी जाते, दाखवते तुम्हाला. आता मी दुकानातून आली. चला आता मी भाजी पण मांडलेली आहे, चला दाखवते. केक होता तो खाऊन घेतलाय मी. बघा तळते भाजी पण शिजत आहे. वेळ झाला होता म्हणून मी काही दाखवलं नाही. आणि कणिक पण मळून आहे. मी आता पोळ्या करून घेते आणि मग नंतर भेटते.